Kala Darpan News.
जल अभियंता प्रसाद पाटील यांची पुन्हा उचल बांगडी. हुपरी नगर परिषदेतील पाण्यावरची मलई काढण्यासाठी विशेष बाब म्हणून जल अभियंता प्रसाद पाटील यांची बदली हुपरी ते करून घेण्यात आली. मलकापूर इथून हुपरी नगर परिषदेने आणण्यासाठी बऱ्याच लोकांनी अपार कष्ट केले होते. प्रसाद पाटील यांची पुन्हा बदली मलकापूर नगर परिषदेमध्ये दिनांक 30 मे 2025 नुसार हुपरी बदली झाली होती. ती बदली रद्द करून परत मलकापूर येथे 30 जुलै 2025 रोजी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. अपेक्षित मलई निघत नसल्यामुळे आणि या अधिकाऱ्याला मलई काढण्याचा दांडगा अनुभव असल्यामुळे ही विशेष बाब हुपरीकरणी विशेष लक्षात घेण्याची आहे. राज्यस्तरीय संवर्गातील अधिकारी कर्मचारी यांची एका नगर परिषदेत 3 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर त्यांची बदली करण्यास यावी. संबंधित अधिकाऱ्यास कर्मचाऱ्यास कोणत्याही परिस्थितीत एका नगर परिषद किंवा नगरपंचायतीमध्ये 4 वर्षांपेक्षा जास्त कालावधी ठेवता येणार नाही. राज्यस्तरीय संवर्गातील अधिकारी कर्मचारी यास एकाच जिल्ह्यात 2 पदावधीपेक्षा 6 वर्षांपेक्षा जास्त कालावधीसाठी ठेवता येणार नाही, असे नगर विकास विभाग शासन निर्णय 11 मे 2017 अशी तरतूद असताना व इचलकरंजी नगर परिषद मधील 3 वर्ष व हुपरी नगर परिषद असा 6 वर्ष असे एकूण जिल्ह्यात 9 वर्षाचा कालावधी पूर्ण होऊन सुद्धा विशेष बाब म्हणून या अधिकाऱ्याला कोणाच्या फायद्यासाठी आणले आहे? 46 कोटी पाणी योजनेचे मलई काढण्यासाठी अनुभवी अधिकाऱ्यांची गरज असते. यासाठी या अधिकाऱ्यांना विशेष बाब म्हणून आणले आहे. या अधिकाऱ्याच्या नावावर अनेक पराक्रम या 6 वर्षांच्या कालखंडामध्ये नोंदवले गेले आहेत. ऑडिट रिपोर्टमध्ये देखील यांच्या विभागावर ताशेरे ओढली गेली आहेत. कचरा टंडन प्रक्रिया असो किंवा पाणी योजना, वार्षिक लिकेज टेंडर असो किंवा मटेरियल खरेदी, या सर्व विभागावर अनेक प्रश्नचिन्ह उभे आहे. असे असताना या अधिकाऱ्यांना आणण्याचा कोणाचा व कोणाच्या फायद्यासाठी? 46 कोटी पाणी योजनेची मलाईबाबत अनेक भानगडी लवकरच बाहेर पडतील. सविस्तर बघूया पुढच्या बातमीमध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.